हे पहा, जे त्या ठिकाणी मोर्चेकरी होते, मोर्चेकऱ्यांच्या संमतीने मोर्चा मिटवणं योग्य का अयोग्य? जर अयोग्य असेल तर जितेंद्र आव्हाड म्हणते ते जितेंद्र आव्हाडांना फक्त राखेल टाकायचाच धंदा कळतो का? सामाजिक स्वास्थ्य महाराष्ट्रातलं शांत राहिलं नाही पाहिजे का? कुठंतरी प्रकरण तिकडच्या तिकडं, म्हणजे लॉंग मार्च मुंबईला येण्याच्या अगोदर नाशिकमध्येच थांबला, याच्यामुळं जितेंद्र आव्हाडांना काही पोटसूळ वगैरे सुटलाय का काय, असं मला या ठिकाणी म्हणायचंय. आणि जितेंद्र आव्हाड साहेब, तुम्हाला स्वतःला वाटत असेल की तुम्हीच फक्त फुले शाहू आंबेडकर वादाचे ठेकेदार आहात, तसं नाही. आम्ही सुद्धा त्याच विचाराचे आहोत, त्याच विचाराने चालतो आणि हे कुठंतरी प्रकरण थांबलं पाहिजे. हे आणि जे काही माननीय मुख्यमंत्र्यांनी परभणीच्या प्रकरणामध्ये सुद्धा सगळी बाजू पॉझिटिव्ह घेतलेली आहे, मग तुम्ही निगेटिव्हच का पसरवताय? ज्युडिशियल इन्क्वायरी लावलेली आहे. सोमनाथच्या जे संबंधित पोलीस होते ते सर्वच्या सर्व सस्पेंड केलेले आहेत आणि माझं वाक्य कालचं जे दाखवलेलं आहे ते मोडून तोडून दाखवलेलं आहे. मी म्हणलो होतो की जे व्हिज्युअलमध्ये दिसत आहेत त्या पोलिसांच्या वरती सस्पेन्शनची कारवाई करा, परंतु जे व्हिज्युअल्समध्ये दिसत नाही, ज्यांचा लाठीचार्जशी संबंध नाही, अशा काही पोलिसांना थोडंसं माफ करा, एवढंच त्या ठिकाणी मी बोललेलो आहे.
परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीत झाला. म्हणजेच की पोलिसांच्या कोठडीमध्ये असताना सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला. या प्रकरणामध्ये जे पोलीस अधिकारी सोमनाथ सूर्यवंशीच्या वेळेस ड्युटीला होते त्या पोलिसांवरती कडक कारवाई करावी असे अनेक लोकप्रतिनिधींनी मागणी केली होती. पण याच पोलिसांना वाचवण्यासाठी सुरेश धस यांनी वेगळंच वक्तव्य केलंय. सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूप्रकरणी परभणी ते मुंबई काढण्यात आलेला लाँग मार्च परभणीचे पालकमंत्री मेघना बोर्डीकर आणि भाजपचे आमदार सुरेश धस यांच्या मध्यस्थीमुळे हा लाँग मार्च थांबवण्यात आला. यावेळेस आंदोलनकर्त्यांना संबोधित करताना सुरेश धस म्हणाले, सूर्यवंशीच्या हत्येप्रकरणी जे कोणी पोलीस अधिकारी हत्येला जबाबदार आहे त्यांच्यावरती गुन्हे दाखल धरण्याचा आग्रह धरू नये. मोठ्या मनाने त्या पोलिसांना माफ करावं. पण सुरेश धसच्या याच बोलण्यामुळे अनेक लोकांनी संताप व्यक्त केलाय. त्यामध्येच शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सुरेश धस यांना सुनावलं.
अक्षय शिंदेचं कुठेही मी गुणगान गायलेलं नाही. तो गुन्हेगार असेल तर त्याला कायद्याने शिक्षा होईल, पण म्हणून त्याला एक्स्ट्रा ज्युडिशियल ऑथॉरिटीचं काम करून 4 फुटावरनं गोळी घालणं त्याला मान्य नाही. आणि आम्ही म्हणत नाही अक्षय शिंदेला चा खून झाला, स्वतः न्यायाधीश म्हणतात की अक्षय शिंदेचा खून झाला, त्याचा एन्काउंटर झालेला नाही.
आणि आमचं मत आहे आणि आम्हाला मत मांडण्याचा अधिकार आहे. त्या शाळेतला CCTV camera कुठे गेला? त्या शाळेतला CCTV footage कुठे गेलं? करायचं रामनी आणि भोगायचं श्यामनी. कुठे का नाही आपटेंची चौकशी झाली? का नाही ती केस पहिल्याच मिनिटाला रजिस्टर झाली? का ती केस रजिस्टर करायला 7-7 तास लागले? हे सगळ्या प्रश्नाची उत्तर कधी मागितली का? आणि हे मीडिया स्पेस वगैरे मला गरज नाही, मी हे कधी करत पण नाही. अचानक माझे इंस्टाग्राम सुरू होत नाही ढोल वाजवताना, असे माना हलवताना. मी आहे तो परफेक्ट आहे एकदम. ते आपापलं काम आपापल्या म्हणजे आपापल्या पद्धतीने करावं. उगाच दुसऱ्यावरती ते तुम्ही मोर्चे काढून दाखवा, तुम्ही काढा ना, तुम्ही लाखोंचे मोर्चे काढता. अहो तुमचं काम एवढंच आहे की जरांगेंना कापायचं. मराठा समाजामध्ये फूट पाडण्यासाठी तुम्हाला पाठवलेलं आहे. हे काय लोकांना कळत नाही काय? कळत नाही लोकांना? लोक काय मूर्ख आहेत? एवढं जर प्रेम आहे ना तुम्हाला मोर्चांबद्दल, आतापर्यंत हजारो मोर्चे निघाले.